रोटरी क्लब नारायणगाव हायवे, ग्रामोन्नती मंडळ नारायणगाव आणि जुन्नर तालुका फुटबॉल क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यातील विविध वयोगटातील खेळाडूंसाठी फुटबॉल स्पर्धेचे आयोजन नुकतेच करण्यात आले. या स्पर्धेत जुन्नर आंबेगाव तालुक्यातील विविध वयोगटातील 16 संघ सहभागी झाल्याची माहिती जुन्नर तालुका फुटबॉल क्लबचे अध्यक्ष प्रशांत बेलवटे यांनी दिली. रोटरी क्लब नारायणगाव हायवेच्या माध्यमातून वर्ष 2022-23 मध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन करण्याचे नियोजन केले होते. तसेच रोटरी क्लब नारायणगाव हायवेच्या माध्यमातून six side football tournament Junnar व आंबेगाव तालुका पातळीवर राबवण्यात आल्या, अशी माहिती रोटरी क्लब नारायणगाव हायवेचे अध्यक्ष रोटरियन प्राध्यापक श्रीकांत फुलसुंदर यांनी दिली. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धा, त्यांचे आयोजन व नियोजन वारंवार होणे आवश्यक आहे. युवकांना आरोग्य आणि योगा यासाठी प्रोत्साहन म्हणून फुटबॉल टुर्नामेंट राबवले आहेत. या खेळाडूंना भविष्यात त्यांच्या खेळाडू वृत्तीचे तसेच त्यांचे स्वप्न साकार होण्यासाठी आवश्यकता भासल्यास डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरच्या माध्यमातून सहाय्य केले जाईल, असे मत डॉक्टर पंजाबराव कथे यांनी यावेळी व्यक्त केले. या फुटबॉल स्पर्धेला प्रोत्साहन देण्यासाठी नारायणगाव येथील शेवंताई CNG व पेट्रोलियम उद्योग समूहाचे आकाश बोरकर यांच्या माध्यमातून आकर्षक ट्रॉफी देण्यात आली. तसेच आर्थिक बक्षिसांच्या स्वरूपात प्रथम व द्वितीय क्रमांकांसाठी बक्षिसे देण्यात आली. त्यामध्ये खुल्या गटातील विजेत्या संघांसाठी प्रथम क्रमांकाचे 5000 रुपयांचे बक्षीस ज्येष्ठ शिक्षण विचारतज्ञ रामभाऊ सातपुते यांनी अनुपकुमार मुजुमदार यांच्या वतीने देण्यात आले. तर द्वितीय क्रमांकासाठी 3000 रुपयांचे पारितोषिक रामदास बांबळे यांच्या वतीने देण्यात आले. या स्पर्धेतील 17 वर्षे वयोगटाखालील विजेत्यांसाठी प्रथम क्रमांकाचे 3000 रुपयांचे पारितोषिक दिलीप भगत यांच्या वतीने देण्यात आले. द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक सचिन पोखरकर यांच्या वतीने देण्यात आले. या स्पर्धेतील वयोगट 14 वर्षाखालील विजेत्या संघासाठी प्रथम क्रमांकाचे 2000 रुपयांचे बक्षीस सौरभ शिंदे, संदीप कानडे यांच्या वतीने देण्यात आले. तर द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक 1000 रुपयांचे बक्षीस रामभाऊ सातपुते व अनुपकुमार मुजुमदार यांच्या वतीने देण्यात आले. खुल्या गटात नारायणगाव फुटबॉल क्लब व नारायणगाव संघाने प्रथम व द्वितीय क्रमांक मिळवला. 17 वर्षाखालील गटामध्ये प्रथम क्रमांक जुन्नर तालुका व द्वितीय क्रमांक कुकडी व्हॅली पब्लिक स्कूलने मिळवला. 14 वर्षाखालील गटामध्ये श्री अनंतराव स्कूल नारायणगाव व न्यू इंग्लिश स्कूल लांडेवाडी यांनी प्रथम व द्वितीय क्रमांक मिळवला. फुटबॉल स्पर्धेचे यशस्वीरित्या आयोजन करण्यासाठी प्रशांत बेलवटे, आकाश बोरकर, राहुल पापळ, तुषार कोऱ्हाळे, किरण वाजगे, प्रशांत इचके, संतोष कोल्हे, सचिन काशीद, जयेश कोकणे, सचिन सुर्वे, अरविंद लेंडे, मोहनीश दळवी, माणिक मावळे, आदित्य पाटे, अजय मोरे, गोवर्धन देशमुख, सुब्बो सरकार, भावेश कवडे, अभिषेक चिंचवडे, पियुष बोराडे, उत्कृष्ट घोरपडे, साई गुंजाळ, ओम गुंजाळ यांचे विशेष सहकार्य लाभले. या फुटबॉल स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या संघांमध्ये new English school Landewadi, Kukadi valley public school Edgaon, Guruvarya Sabnis Vidya Mandir Narayangaon, MIT college Alandi, Shri Anantrao Kulkarni English medium school Narayangaon, Ramkrishna More public school Shiroli, Chaitanya Vidyalaya Otur, शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय अवसरी, फुटबॉल क्लब मंचर नारायणगाव व जुन्नर तसेच ब्लुमिंगडेल स्कूल नारायणगाव येथील विविध संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते.
रोटरी क्लब नारायणगाव हायवेच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी रोटरी क्लब नारायणगाव हायवेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर, ॲडव्होकेट राम भालेराव, डॉक्टर पंजाबराव कथे, उपाध्यक्ष रवींद्र वाजगे, खजिनदार नारायण आरोटे, ॲडव्होकेट अरुण गाडेकर, किरण वाजगे, ओंकार मेहेर यांनी विशेष सहकार्य केले. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आम्ही फुटबॉलचे सामने घेत आहोत आणि आपली मुलं बऱ्याच जिल्हा पातळीवर, स्टेट लेवलला जुन्नर तालुका फुटबॉलच्या माध्यमातून ग्रामीण भागातील बरीच मुलं गेली आहेत पुढे. यावेळी आम्ही सिक्स साईडचं नियोजन केलं आहे आणि रोटरी क्लबच्या वतीने आम्हाला, रोटरी क्लब हायवेच्या वतीने आम्हाला सहकार्य लाभलं. अंडर 14, अंडर 17 आणि ओपन अशा तिन्ही प्रकारात आपण सिक्स साईडच्या मॅचेस घेतल्या आणि ग्रामीण भागातील मुलांना एक व्यासपीठ मिळावं म्हणून आम्ही ह्या स्पर्धांचं आयोजन करत असतो. शिवाय यावर्षी आपण डिस्ट्रिक्ट लेवलला आपली ग्रामीण भागातली पहिल्यांदा फायनलला टीम गेली आणि अंडर 14ची क्वार्टर फायनलला गेली. म्हणजे ग्रामीण भागातही फुटबॉल चांगल्या प्रकारे रुजतो आहे.
रोटरी क्लब नारायणगाव हायवे आणि जुन्नर तालुका फुटबॉल असोसिएशन आयोजित फुटबॉल स्पर्धा अंडर 14, 17 आणि ओपन या अशा फुटबॉल स्पर्धांचं आयोजित केलेलं आहे. चांगल्या प्रकारे चाललेली आहे मॅचेस आणि यांना मी धन्यवाद करतो रोटरी क्लबला. बाकीच्या गावावरून आलेले प्लेयर्स सगळ्यांना धन्यवाद देतो.
Present here. First of all, I would like to thank Rotary Highway Club who sponsored us and Akash Borkar who has sponsored us for trophies, and I would like to thank fully for ZFC members who had supported us for the football matches. And you guys, 18 teams were playing today, Saturday and Sunday. 18 teams were involved in this, and we enjoyed. You enjoyed the matches? Yes. You enjoyed the matches, and hope will soon there will be more matches in the Narayangaon. I would like to announce you that you should also support us for the most of the tournaments in the Narayangaon. I would like to thank Rotary Club Highway, and thank you so much.